Here, yeah, respected dignitaries, chief honorable teaching staff, parents and all my dear friends, today myself Abhinav and I are, now, are going to present a speech on our topic, Sri Gurudev, Sarvangin, Bal Sanskar Shivir, daily routine. We wake up at 4.30am as yes, we wake up.

प्रार्थना मंदिर अथवा पर भी ध्यान स्तूपा भी निर्माण आफ्टर सामुदायिक ध्यान वी फॉर डूइंग सूर्य नमस्कार एंड आफ्टर इट वी क्लीन अवर इन्वायरमेंट एंड अवर सराउंडिंग राशन टाइट सेट डेट को धावती को चालती को आसने सूर्य नमस्कार घालती को गाती चिंतन करती हे दृश्य दिशो प्रभाती आफ्टर क्लीनिंग द एनवायरमेंट वी गो टू टू योगा

वी थे शिक्षण उपयोगी आफ्टर प्लेइंग द गेम्स लाइक लेजी मल्लका एंड लाटीकाटी वी हैड अ ब्रेकफास्ट आफ्टर इट वी हैड अ सिंगिंग पीरियड दिस पीरियड वाज़ सो ग्लोरियस एंड शॉर्ट डाटर्स अ वैरायटीज ऑफ सॉन्ग आफ्टर द सिंगिंग पीरियड देयर वाज़ बोधि कासिका द बोधि कासिका वाज़ सो इंटरेस्टिंग एंड जस्ट आफ्टर बोधि कासिका देयर वाज़ अ लंच एंड बिफोर डूइंग द लंच we had learned Hindi, Marathi and Sanskrit slok and after lunch we had take rest for some time. Rashtra Sangha had said that Sade Taze Anna Gyaave Vede Vari Jopu Vave Jag Vave Jopu Ta Jag Ta Jaudi Nasave Sparsh Nare Koni After rest we again had ready for the Bhagdik Tasiga In this period Sir taught us about the great personalities such as Rashtra Sangha Sri Tukuruji Maharaj Sane Ji, Mohanad Prophet

असे लोकांना सांगावे आफ्टर सिंगिंग पिरियड वी हॅड अ ब्रेकफास्ट अँड आफ्टर इट वी अगेन गेट रेडी फॉर द प्लेईंग गेम्स दिस टाइम सर टॉट अस डिफरेंट टाइप्स ऑफ गेम्स व्हिच स्टुडंट एन्जॉय अ लॉट आफ्टर प्लेईंग द गेम्स देयर वाज सामुदायिक प्रार्थना व्हिच वाज डन विथ पीस राष्ट्रजन सेट सेड दैट विश्व होऊ शकेल शांतता तेथे गावाची कोण कथा सामुदायिक प्रार्थना करील एकता नित्यासाठी तुकड्यावाने राशीन पेक्सिट सर्व धर्माचा समन्वय विश्व शांतीचा उपाय लोक सुधारणेचे विद्यालय सामुदायिक प्रार्थना आफ्टर सामुदायिक प्रार्थना वी हॅड ए पिरियड ऑफ आयडेंटिफिकेशन ऑफ ब्युटिफुल लाईफ आय मीन ओळख सुंदर जीवनाची इन दिस पिरियड सर अगेन टॉटस अबाउट द ग्रेट पर्सनॅलिटीज सच एज स्वामी विवेकानंद सुभाष चंद्र बोस एक्सेट्रा अँड दे ऑल्सो टॉटस हाउ टू अडॉप्ट अँड फॉलो देअर प्रिन्सिपल्स इन युअर लाईफ तर दी आयडेंटिफिकेशन ऑफ द ब्युटिफुल लाईफ वी हॅड अ लंच अँड लास्ट सेंट दॅट सेट दॅट मुलगा अभ्यासा लागला की सात्विक खाणे असावे त्याला खारट आंबट तिखट मसाला देऊ नये भोजनी आफ्टर लंच वी लर्न सम हिंदी मराठी संस्कृत अँड ग्राम गीता श्लोक अँड आफ्टर इट वी सांग सम प्रेयर्स सच एस लिपी प्रेयर आय मीन निद्रापूर्वक प्रार्थना अँड राष्ट्रवंदना अँड आफ्टर इट वी गो फॉर अ स्लीप And this routine repeats again and again daily. russian that said that, kahi patan patan karave, shari manasi varan lavave, jivana adar shivavaya esakrami. In the studies, I had learned so many things. I had taken out good qualities and I had thrown bad qualities. And in this day, after going at home, I will tell all the people that there should be not caste and create discrimination. That all of them had right to do samudai kyan and samudai pratna. इंडिया अँड द महाराष्ट्र फर्स्ट आय वॉज सो लेझी बट नाव ॲटोमॅटिकलीन हिंदी मराठी सर्स वी आर थँकफुल टू श्रीडकर गोर्जी फॉर दिस कॅम्प अँड वी मस्ट थँकफुल टू टीचिंगुनिटी टू स्पीक अपॉन युअर With this we remain thank you jai guru